प्राध्यापक डॉक्टर अजय बोंडे. आज या ठिकाणी आदरणीय आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलो होतो. खरं म्हणजे amravatiच्या विकासासाठी जी हजारो कोटीची कामं या ठिकाणी आणलेली आहेत ताईंनी, अतिशय वाखाणण्याजोगी आहेत आणि यापूर्वी असा विकास कोणी केला असं माझ्या तरी दृष्टिक्षेपात नाही, कारण अतिशय महत्त्वाची अशी पाणी पुरवठा योजना जी यापूर्वी बीटी साहेब आणि राजू गवईंनी यापूर्वी केली, त्यानंतर म्हणजे हजार जवळपास 800-900 कोटी रुपयाच्या जवळपास ही योजना आहे आणि ती amravatiच्या 55 वर्षाचा समोरचा दृष्टिक्षेप समोर ठेवून केलेली आहे. ही अतिशय वाखाणण्य अशी अनेक आरोग्य असतील, शैक्षणिक असतील, क्रीडा असतील, या सर्व संदर्भात खूप मोठी विकासाची कामं आदरणीय खोडके, सुलभाताई खोडके यांनी केले आहेत. मी त्यांना या वाढदिवसाच्या निमित्ताने मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांना सुयश चिंतितो आणि याही नंतर पुढे येणाऱ्या विधानसभेसाठी त्याच या amravatiच्या विधानसभेचे आमदार असावेत अशी अपेक्षा व्यक्त करतो.